जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये मास्टर माइंड्स स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शनिवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल येथे मास्टर माइंड्स स्पर्धा 2024-2025चा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले उत्कृष्ट कौशल्य प्रदर्शन केले. या स्पर्धेत इंग्रजी, विज्ञान, गणित, भूगोल आणि सामान्य ज्ञान यासारख्या विविध विषयांमध्ये शालेय स्तरावर तब्बल 900 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यापैकी सर्वच्या सर्व 900 विद्यार्थी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरले आणि त्यांनी A+ आणि ए श्रेणी मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली. राज्यस्तरीय मास्टर माइंड स्पर्धेत 213 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, ज्यापैकी अनेकांनी A+ आणि ए श्रेणी प्राप्त केली. विशेष म्हणजे 45 विद्यार्थ्यांनी रँक होल्डर बनण्याचा मान मिळवला आणि त्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. याही पुढे जाऊन 118 विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर शाळेचे प्रतिनिधित्व केले आणि त्यापैकी 22 विद्यार्थी रँकधारक ठरले. राष्ट्रीय स्तरावर प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सानवी संदीप सौकूर, स्वरा तेजस पोथी, अरिशा मंसुरी, अभिराज शिलिमकर आणि गर्वी तिडके या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, संस्थेचे व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, सदस्य राहुल घरत आणि प्राचार्य राज अलोनी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी विजेत्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्रे देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला.